नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मूळची पुण्याची असलेली Sharmishtha पानोली नावाची एक एकोणीस वर्षाची लॉची स्टुडंट हिला bangal पोलिसांनी गुडगावमधून अटक केली. या शर्मिष्ठावर आरोप काय होता, तर या शर्मिष्ठाने एका विशिष्ट धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप या शर्मिष्ठावरती करण्यात आला होता. ही Sharmishtha पानोली नावाची मुलगी आहे, हिचा तुम्ही व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघितला असेल, कारण ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर झालं होतं सात मेला आणि त्यानंतर ही मुलगी आठवडाभर प्रचंड ट्रेंडिंगमध्ये होती, सोशल माध्यमांवरती प्रचंड ट्रेंडिंगमध्ये होती. ती तिच्या भाषेमध्ये pakistan ला क्रिटिसाइज करत होती. हम्म. आता ही घटना घडल्याच्या नंतर शर्मिष्ठावरती bangalमध्ये एफ आय आर झाल्याच्या नंतर शर्मिष्ठाने माफी मागितली, त्यानंतर तिचा व्हिडिओ तिने डिलीट केला. हम्म. bangal पोलीस म्हणजे bangal पोलिसांची जी तत्परता आहे, ह्या तत्परतेला एकदा तुम्हाला bangal पोलिसांना मार्क द्यायला पाहिजे की एवढी तत्पर ही bangal पोलीस ही bangalमधून थेट गुडगावमध्ये आली आणि ह्या एकोणीस वर्षाच्या पोरीला शर्मिष्ठाला यांनी अटक केली. हं. Sharmishtha प्रकरणामध्ये bangal पोलिसांनी एवढी तत्परता दाखवली, bangal सरकारने आपली वोट बँक जी तीस टक्के mamta Banerjee यांची जी वोट बँक आहे, या वोट बँकला खुश करण्यासाठी या mamta Banerjeeंनी एवढी तत्परता दाखवली की शर्मिष्ठाला अटक करायला थेट हरियाणामधल्या गुरुग्रामपर्यंत हे लोक आले. पण हीच bangal पोलीस ज्यावेळेस मिदनापूर, संदेशखालीसारखे प्रकरणं bangalमध्ये होतात त्यावेळेस शेपूट घालून गप्प बसलेली असते. ह्या mamta Banerjee ज्या bangalच्या मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची जी पॉलिटिकल पार्टी आहे तृणमूल काँग्रेस tmc, ही दिवसभर केंद्र सरकारला क्रिटिसाइज करत असते. या देशामध्ये लोकशाही धोक्यात आहे, या देशामध्ये अराजकता माजली आहे, असं जी tmc दिवसभर आपलं जी ऊड बडवत असते, त्या टी एम सीचं जे सरकार bangalमध्ये आहे ते सरकार संदेशखाली, मिदनापूर सारख्या प्रकरणावरती गप्प आहे. आणि ह्या Sharmishtha प्रकरणामध्ये असं सांगितलं जातंय की शर्मिष्ठाने एका विशिष्ट धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या, त्यानंतर तिने माफी मागितली, व्हिडिओसुद्धा डिलीट झाला. पण ह्याच mamta Banerjee यांच्या टी एम सीचे एक खासदार आहे महुआ मोइत्रा, हिनी हिंदूंचा आराध्य असणाऱ्या भगवान शंकराचा अपमान केला होता. त्यावेळेस या bangal पोलिसांनी इतकी तत्परता का बरं नाही दाखवली? ह्याच टी एम सीची शायना घोष नावाची एक खासदार आहे, तिने एक आक्षेपार्ह फोटो, शिवलिंगाचा फोटो ट्विट केलता ट्विटरवरती. त्यावेळेस या bangal पोलिसांनी एवढी तत्परता का बरं नाही दाखवली?
याच टी एम सीचा एक नेता राम मंदिराला अपवित्र स्थल असं म्हणत होता, त्यावेळेस bangal पोलिसांनी तत्परता का बरं नाही दाखवली? म्हणजे बहुसंख्यक समाजाच्या भावना वारंवार या T M C political पार्टीकडून दुखवल्या गेल्या, पण त्याच्यावरती कारवाई नाही झाली, कारण ही mamta Banerjeeंची वोट बँक नाही आहे. ज्या bangalमध्ये प्रचंड अराजकता आहे, ज्या bangalमध्ये इलेक्शन नंतर जर देशामध्ये सर्वात जास्त पॉलिटिकल किलिंग म्हणजे राजकीय हत्या जर कुठल्या राज्यामध्ये झाल्या असतील तर तो bangal आहे, त्यावेळेस bangal पोलिसांनी तत्परता का बरं नाही दाखवली? mamta Banerjee आपली वोट बँकचं poltics सेट करण्यासाठी, आपलं वोट बँक अजून मजबूत करण्यासाठी, आपल्या वोट बँकला खुश करण्यासाठी चार राज्य ओलांडून त्यांनी पोलीस पाठवले. पण तेच पोलीस ज्यावेळेस हजारो बांगलादेशी अवैध मार्गे bangalमध्ये घुसतात त्यावेळेस bangal पोलीस एवढी तत्परता का बरं दाखवत नाही? हम्म. ज्या वेळेस या बांगलादेश आणि पश्चिम bangalच्या बॉर्डरवरून कॅटल स्मगलिंग मोठ्या प्रमाणामध्ये होतं, आता तो बी एस एफचा विषय आहे तुम्ही म्हणाल, पण तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाचं सुद्धा कर्तव्य आहे की या सर्व गोष्टींकडे त्यांचं लक्ष पाहिजे की त्यावेळेस हे लोक एवढी तत्परता का बरं नाही दाखवत. मित्रांनो, याला उत्तर म्हणजे वोट बँकचं राजकारण. जोपर्यंत आपल्या देशातल्या पॉलिटिकल पार्ट्या वोट बँकचं राजकारण करतील, वोट बँकच्या राजकारणाला माणसापेक्षा जास्त प्राधान्य देतील, त्यासारखे आवाज उठवणारे हजारो लोक हे सरकारकडून किंवा सरकारच्या यंत्रणांकडून नेहमीच छळले जाणार आहेत. कारण या देशामध्ये माणसाला किंमत नाही आहे, तर त्या माणसाच्या वोट बँकच्या polticsला किंमत आहे. त्यामुळं हजारो लाखो करोडो अवैध घुसखोर जरी आपल्या देशामध्ये घुसले तरीसुद्धा त्यांचं आधार कार्ड बनतं, त्यांचं रेशन कार्ड बनतं, त्यांचं मतदान कार्ड बनतं आणि त्यांच्या वोट बँकचं राजकारण त्यांच्यामार्फत केलं जातं.